तर हाय मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरील सर्व बहिणी आणि भावांना सर्वांना हाय. खरं तर म्हणजे 2 ते 3 दिवस झाले व्हिडिओ पडला नाही, कारण की कारण पण तसं होतं, दिदूचा बड्डे होता माझ्या मुलीचा. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, मी दिदू म्हणतो आपल्या यूट्यूबवरील सर्वांना. आणि विशेष म्हणजे बड्डे असल्यामुळं राडा ते भरपूर होता, जरा धावपळ होती माझ्या मागं, त्यामुळे व्हिडिओज बनवता आला नाही. आणि आज पण भरपूर काम वगैरे होतं, त्यामुळं रात्री व्हिडिओ करून टाका लागलोय मी. बघा ह्यांचं काय चालू आहे ते बघा आधी. होय, काय चालू आहे दोघी?
काय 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 गिफ्ट आले, पाहुण्याने काय दिले ते बघा लागलोय.
बघा दिदूची गिफ्ट बघा. बघा इथं गोडा आहे,
तिकडे सायकल आहे.
बघा इथं गोडा आहे. इथं कसली सायकल आहे तुझ्या हातात?
गाडी आहे ती.
बघा इथे एक सायकल आहे दिदूची. आणि इकडं अजून बरेचसे गिफ्ट आहेत बघा, काय काय उघडल्यात, काय काय राहिले ती. अय दिदू, तुझ्या वाढदिवसाला बोल ना. दिदू टक्कल केली आज, तिचं जावळ हे काढलं काढलं नव्हतं, आजच काढलंय. दिदूचा मामा जाणार होता, त्यामुळे आजच काढून घेतलं आम्ही.
या.
अय दिदू, दिदू आहे गाडीच्या मध्ये आता गुंग.
काय म्हणा?
दिदूला गाडी खेळायची आहे बघा. हो का? काय तुझ्या बर्थडेला बोलल नाही कोणाला तू, काय नाही, किती वेळा सांगितलंय म्हणा.
खेळ, बस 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 की.
घोड्यावर बसते का? घोड्यावर.
झोपल ते आता.
दिदू आले बघा झोपीला आता. तर म्हणजे सर्वांना सांगितलं होतं म्हणजे दिदूच्या बड्डेला हे या म्हणून, भरपूर जण आले, भरपूर प्रतिसाद मिळाला, भेटून वगैरे गेले जे. तर तुमचं पण झालं असेल जेवण. हे आता व्हिडिओ यूट्यूबवर उद्या पडणार आहे, तर वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ करत राहील. भरपूर कामं हे असते, त्यामुळे जरा अवघड व्हायला लागले. बघा तिथं बघा, बोलेल तसं कसं बघायला लागली. काय एवढा विचार पडलाय तिथं? हा.
केश कुठे गेले तू?
काय? दिदूची बघा केस गेले ती.
कुठे आहेत?
कुठे गेली केस तुझी?
दैयो कुठे आले? कुठे गेलं, कुठे गेले केश?
हात लावून दाखवा लागली बघा, हे केस नाहीत म्हणून सांगायला लागली. आज सकाळी तिचं जावळ काढले बघा.
अगं
तर आता जेवाय टाइम झाला आमचा, आम्ही जेवण करतो मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. बाय.